नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे नगरेश्वर महादेव मंदिर nanded या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूया.
श्री नगरेश्वर वैश्य मंदिर हे nanded शहरातील एक अत्यंत प्राचीन व पुरातन मंदिर आहे. या मंदिराला अंदाजे अडीचशे वर्षांचा काळ झाला असावा असे पूर्वज सांगतात. पूर्वीचे वयोवृद्ध समाज बांधव सांगत होते की पूर्वी या ठिकाणी दगडाचा ओटा होता व या पारावर आर्य वैश्य समाज बांधवांचे दररोज उठणे बसणे असायचे. एके दिवशी असेच समाज बांधवांची चर्चा चालू असताना त्यांनी ठरविले की आपण या ठिकाणी श्री नगरेश्वर महादेवाची स्थापना करूया व तसे ठरल्यानंतर त्यांनी गाडेगाव येथून बैलगाडीत ही महादेवाची मूर्ती आणून त्यांची विधिवत मोठ्या श्रद्धेने स्थापना केली. त्यानंतर मूर्तीवर पत्रे वगैरे लावून एका छोट्या मंदिराचे निर्माण केले. त्यानंतर आर्य वैश्य समाज बांधव नियमित मंदिरात येऊन श्रद्धेने व भक्तिभावाने आपल्या देवाची पूजा अर्चना करीत होते. या भक्तीमुळे श्री नगरेश्वर हे भक्तांच्या नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या मंदिराच्या विकासासाठी समाजाने एकत्र येऊन एक मंडळ तयार केले. मंदिरामध्ये आपल्याला गणपती बाप्पा आणि विठ्ठल रुक्माईचे मंदिर पण पाहायला मिळते. यामध्ये गणपती बाप्पा आणि विठ्ठल रुक्माईच्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते. एकोणीसशे बासष्टला श्री नगरेश्वर वैश्य मंदिर हे ट्रस्ट रजिस्टर्ड करण्यात आले. मंदिराचे ट्रस्ट रजिस्टर्ड झाल्यावर कार्यकारिणी मंडळाने सभासद नोंदणी सुरू केली. दर तीन वर्षांनी मंदिराच्या कार्यकारिणी मंडळाची निवड समाजातर्फे निवडणुकीद्वारे केली जाते व नवीन निवडून आलेले कार्यकारिणी मंडळ मंदिराचे कामकाज पाहत असते. इसवी सन दोन हजार नऊ साली नवीन कार्यकारिणी मंडळाची निवड झाली व त्यावेळी असलेल्या कार्यकारिणी मंडळाने त्यांच्या पहिल्याच बैठकीत मंदिराचा कायापालट करण्याचे ठरविले व ठरविल्याप्रमाणे सर्वप्रथम एकवीस फूट उंचीचे शिखर बांधकाम करून विधिवत कळस स्थापना करण्यात आली. त्यानंतर लगेचच संपूर्ण मंदिराला लख्खा ग्रेनाइट दगड व टाईल्सच्या माध्यमातून नवीन रूप देण्यात आले. तसेच दर्शनी भागाला राजस्थानी ढोलपुरी दगडाने नक्षीदार कोरीवकाम करून सुशोभीकरण करण्यात आले. पुढे आल्यावर आपल्याला श्री माता कन्या परमेश्वरी देवीचे मंदिर पण पाहायला मिळते. मंदिरामध्ये देवीच्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन होते. श्री नगरेश्वर हे आर्यवैश्य समाजाचे आराध्य दैवत असून मंदिराचे अत्यंत सुंदर असे सुशोभीकरण झाल्याने मंदिर नव्याने नावारूपाला आले व दूरदूरून समाज बांधव या ठिकाणी येऊन श्री नगरेश्वराचे दर्शन झाल्यावर मन प्रसन्न झाल्याचे सांगतात. आताही मंदिरात धार्मिक कार्यक्रम उत्साहाने साजरे केले जातात. या मंदिरामध्ये श्री रामनवमी, चातुर्मास उत्सव, वासवी माता जयंती, महाशिवरात्री उत्सव व पालखी मिरवणूक सोहळा तसेच संपूर्ण श्रावण महिना श्री नगरेश्वर रूपी स्फटिक शिवलिंगास अकरा ब्राह्मणाच्या मंत्रोच्चाराने यजमानाद्वारे सामूहिक रुद्राभिषेक केला जातो. तसेच कोजागिरी पौर्णिमा, गणेश चतुर्थी, नवरात्रोत्सव हे धार्मिक कार्यक्रम आजही या मंदिरामध्ये होत असतात.
सभामंडपाच्या समोर आपल्याला भद्रा मारुतीचे मंदिर पण पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.